नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या प्रिय चॅनलवर. आजचा व्हिडिओ एखाद्या खजिन्यासारखा आहे, कारण आपण संत tukaram महाराजांच्या अमृतमय अभंगातून ज्ञानाचा खजिना शोधणार आहोत. हा अभंग आपल्याला शब्दांची अद्भुत शक्ती आणि त्यांचा जीवनात योग्य वापर कसा करावा हे शिकवतो. चला तर मग या अभंगातील प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेऊया आणि आपल्या जीवनात कसा उपयोग करू शकतो ते पाहूया. भाग 1. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द. बोलण्यापूर्वी शब्द घासून तासून बोलावेत, म्हणजेच बोलण्यापूर्वी विचारपूर्वक शब्द वापरावेत. आपण कधीही तडकाफडकी बोलतो आणि त्याचा परिणाम काय होईल हे न विचार करता. संत tukaram maharaj आपल्याला सांगतात की बोलण्यापूर्वी आपल्या शब्दांचा तोल मापून पहा. विचार करा की आपल्या बोलण्यामुळे दुसऱ्यांवर काय परिणाम होईल. भाग 2. शब्द हेची कातर, शब्द सुईदोरा, बेतावेत शब्द. शास्त्राधारे शब्द कातरासारखे धारदार असू शकतात किंवा सुई दोऱ्यासारखे जोडणारे असू शकतात. त्यामुळे शब्दांचा योग्य वापर कसा करायचा हे आपल्याला शास्त्राधारे म्हणजेच ज्ञानाने शिकवतात. योग्य शब्द वापरल्यास आपल्यात आणि इतरांमध्ये समजूतदारपणा वाढतो. भाग 3. बोलावे नेमके नेमके, खमंग खमके, ठेवावे भान देश, काळ, पात्राचे. बोलताना नेमकं आणि खमंग बोलावं. नेमकं म्हणजे थोडक्यात आणि मुद्देसूद बोलणं, खमंग म्हणजे रसपूर्ण आणि योग्य. देश, काळ आणि पात्राचं भान ठेवून बोलणं म्हणजे कोणत्या परिस्थितीत, कोणत्या वेळी आणि कोणासमोर आपण बोलतोय याचा विचार करणे. भाग 4. बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. आपण चांगलं आणि सत्य बोलावं, पण कोणाच्याही मनावर वाईट परिणाम होईल असं बोलू नये. आपल्या बोलण्यामुळे कोणाचं मन दुखावलं जाऊ नये. विचारपूर्वक आणि संयमित बोलण्यामुळे आपण दुसऱ्यांना दुखावणार नाही. भाग 5. कोणाचेही वर्म, व्यंग आणि बिंग, जातपात, धर्म काढूच नये. कोणाचंही दुखणं, दोष किंवा गुपित उघडू नये. जात, पात, धर्म यावर चर्चा करून कोणाचीही भावना दुखवू नये. असे मुद्दे उचलल्याने समाजात विभाजन आणि तणाव निर्माण होतो. आपल्याला संयम आणि सद्भावना ठेवणं महत्वाचं आहे. भाग 6. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. थोडक्यात, स्पष्ट आणि मुद्देसूद बोलणं ही संवादाची कला आहे. अनावश्यक बोलण्यापेक्षा नेमकेपणाने आणि स्पष्ट बोलणे अधिक प्रभावी असते. यामुळे संवादात स्पष्टता येते आणि गैरसमज टाळता येतात. भाग 7. शब्दांमध्ये झळकावी ज्ञान, कर्म, भक्ती. स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. आपल्या शब्दांमधून ज्ञान, कर्म, भक्ती यांचा अनुभव झळकावा. हे शब्द आपल्या स्वानुभवातून यावेत, म्हणजेच आपण अनुभवलेल्या गोष्टींवर आधारित असावेत.
अनुभव आणि शहाणपण यांनी परिपूर्ण असे शब्द अधिक प्रभावी असतात. भाग 8. शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळे मंगल, शब्दांचे हे जंगल. जागृत राहावं. शब्दांमुळे दंगलही होऊ शकते आणि मंगलही. म्हणून शब्द वापरताना जागृत राहावं. योग्य आणि विचारपूर्वक शब्दांचा वापर केला पाहिजे, कारण शब्दांच्या प्रभावामुळे समाजात शांतता आणि समाधान निर्माण होऊ शकतं. भाग 9. जिभेवरी ताबा. सर्व सुखदाता. पाणी, वाणी, नाणी नासू नये. जिभेवर ताबा ठेवला तर सर्व सुख प्राप्त होऊ शकतं. आपल्या बोलण्यामुळे पाणी, वाणी आणि नाणी यांची नासधूस होऊ नये. जिभेवर ताबा ठेवणं म्हणजे संयमितपणे बोलणं. हे सुखप्राप्तीचं साधन आहे. संत तुकाराम महाराजांच्या या अभंगातून आपल्याला शब्दांची ताकद आणि त्यांचा योग्य वापर कसा करावा हे शिकायला मिळतं. शब्दांचा विचारपूर्वक आणि संयमित वापर केल्यास आपल्या जीवनात आनंद, शांती आणि समाधान येऊ शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रियांसाठी आम्ही नेहमीच उत्सुक असतो, म्हणून कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत जरूर सांगा. धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.